Good morning, नमस्कार. मी भाग्यश्री आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मिळत असाल. तर सकाळचं टायमिंग आहे, आता स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि हे बघा आमचं जास्वंदीचं झाड आहे ना, तर त्याची मी फुलं तोडायला आले होते. तर भरपूर अशा कळ्या लागलेल्या आहेत आणि हे एक फुल जे आहे ना तर ते मी तोडले. किती छान दिसते बघा, डबल पाकळीचं जास्वंद आहे. तर तुळशीपाशी एक ठेवले आणि एक आता घेऊन चालले मी. आणि वातावरण तर असंच आहे, आभाळ आलेलं. ऊस बघा आमचा थोडा मोठा झालेला आहे, त्याचा बांधून पलीकडे टाकलाय, इकडचा इकडचा अलीकडचा तेवढा. इकडं काय गिनीगोल वगैरे आहे आणि ही सीताफळाचं झाड आहे. तर ह्याला आहे ना मोहळ लागलं बसलेलं इथे एक आगी मोहळ आहे आतमध्ये, माशासारख्या फिरतेत. दोन मोहळ झाडली त्या दिवशी दादांनी. तर चला आता आरती करून घेऊ आधी. काय म्हणते ईशू?
फुले.
हा फुलं आहे ना वरती, ते हाताला येत नाही माझ्या. तर बाबा खूप दिवसानंतर आज व्हिडिओ स्टार्ट करते, तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू पहा आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होते ते. आणि फौजी पण येणार आहेत आज. चला तर मग बोलते तुम्हाला थोड्या वेळानंतर. आता आरती करून घेऊया आधी गणपतीची. तर देवपूजा वगैरे झालेली आहे, तर आता आरती करायला लागले आम्ही आता गणपतीची. छान असं फुलं आणलेलं आहे ना मी इथे लावले. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटशेंदुराची, कंठी संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना.
मग सकाळी आरती वगैरे झाली, त्याच्यानंतर जेवण वगैरे झाली आमची. आणि मग नंतर बहिणींचा फोन आला होता की लक्ष्मी बघायला या. तर मग मी आणि ताई, त्याचबरोबर इशू आणि हर्ष आम्ही सगळेजण गेलो होतो लक्ष्मी बघायला. तर खूप छान सगळ्यांनी डेकोरेशन वगैरे केलेलं होतं आणि सगळेच लक्ष्मी पण छान बसवलेले होते. तर ह्या तर आमच्या इकडे ना लक्ष्मी पण नसतात आणि गणपती पण नसते, त्याच्यामुळं मग वहिनी म्हणजे दरवर्षी बोलवत असते ब बघण्यासाठी. मी जर इथं असेल तर मग फोन करते त्याआवर्जून, मग सगळ्याजणीच म्हणून मग मी गेले होते तिथे लक्ष्मी बघायला. तर त्या दोन वहिनींच्या झाल्या, त्याच्यानंतर ह्या तिसऱ्या आणि त्याच्यानंतर ह्या चौथ्या वहिनींच्या लक्ष्म्या, सगळ्यांच्या लक्ष्म्या बघितल्या. सगळ्यांनी खूप छान डेकोरेशन केलेलं होतं. त्याच्यानंतर इशूचं पण खायचं चाललं होतं काय काय. आणि सगळ्यांच्या लक्ष्म्या बघितल्यानंतर आम्ही गेलो घरी.
<laughs> ते चालले ईशूची मस्ती. हर्षू बघा एकटाच पुढं चालतंय. तिकडच्या साईडला घर आहे आमचं, तर इथून एवढ्या रस्त्याने जायचंय, पण चालते आता. हा बाळ पण आता थोडंसं झिमझिम पाऊस झाला आणि आता बंद झालाय लगेच. म्हणलं येतं काय की, पण झाला बंद आता पाऊस. तर लक्ष्मी बघितल्या सगळ्यांच्या, छान आहे सगळ्यांच्या लक्ष्मी. तर मकाला कंस बघा आलेले.
सगळ्यांची मकाच इथं इकडं इकडं अशी चालली आता बरोबर मस्ती करायचं. तर आता इथं जातानाच इथं माम मामींचं शेत आहे, मामांचं, तर त्यांच्यात मिरच्या लावलेल्या आहेत. एवढ्या चांगल्या मिरच्या आहेत त्यांच्या मिरच्यांना. बघा मिरच्या सगळ्याच मिरच्या आणि पलीकडच्या साईडला भेंडी पण आहे वाटतं. इकडे विहीर आहे त्यांची. हर्षल बघा आता विहिरीला बघा पाणी. पावसामुळे आता आहे ना सगळ्याच गावातल्या विहिरींना लयच पाणी. तळं पण आमच्या गावातलं भरलंय, हे पण कशी विहीर भरली. हे तुरीचं रान इकडच्या साईडला आणि रस्ता बघा, पावसाने सगळे रस्ते असलेच झाले आता. मकाच रान आहे, आता इथून जायचं आम्हाला इथल्या बांधावर ना. बघ छान वाटतं हिरवळी.
तिला इथं उठायचं.
हा बाळ पण आलेलं ते थोडं थोडं, जास्त नाही काय आता सांगावं येतंय का नाही. हर्षून ते दाखवतो मला कसं चालते. जांभळीचा पाला झडलाय सगळा. इकडं पण ह्यांचं पण मिरच्याच मिरच्या लावल्या त्यांनी पण काय पुरत्या. आंब्याची झाड आहे ती बारकी बारकी, ही सगळं मकाच आहे. इकडं पण मकाच लावली त्यांनी. चला चला, वांग्याचं एक झाड आहे केवढं मोठं झालंय. चला चला पुढं चला. वांग्याचं चला चला चला, तो तिथं बटरफ्लाय आपण बघू. चला ए हळू हळू हळू
चिकली उडी उडना सकी, चिकली उडी उडना सकी, बस में चढ़ी कितना मिली, बस में चढ़ी कितना मिली, कितना मिली क्यों लेने लगी, कितना मिली तू क्यों लेने लगी. ड्राइवर ने बोला आज मेरी बस, ड्राइवर ने बोला आज मेरी बस, ली बोली हट बट मत हट बट मत
चला आता चला. गाणं झालं इशूच तर. तिथली दिसतीये तिला बघा तिथं बटरफ्लाय. हळूनी चल हर्षू गेला तिकडं फुलपाखरू, त्याला बघून इशूचं गाणं चालू झालं. तर मगाशी तर आले आम्ही जाऊन तिकडून. त्याच्यानंतर आल्यानंतर पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे केला, देवाला नैवेद्य वगैरे दाखवला, गणपतीची आरती पण झाली आमची. आणि आता आहे ना पावणे सात वाजलेले आहेत. तर आवरून सगळं बसलेलं आहे. हर्षू पण बाहेर खेळतात, इशू हर्षू दोघं जण, त्यांना बोलवून दिलेलं आहे, ते फुगवत बसलेत. तर आता येतीलच फौजी.
हे कसं करते कोण आहे रे? हर्षू, हर्षू कोण आहे रे?
पोरगी पोरगी बघ. दीदी काय करते रे?
कोण आलाय रो?